मग आपण सर्वजण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लावलेली जे सी सी टी व्ही आहेत त्याचं कौतुक करतोय त्याचं खूप चांगल्या प्रकारे काम झालं असं पण सांगतोय पण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावन्न एकंदरीत सी सी टी व्ही लावलेले आहेत मग जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेलं काम हे आदर्श काम चांगलं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरने उत्तम केलेलं काम आपण कसं काय म्हणू शकतो पहिल्यांदा तर राज्यमंत्र्यांनी हे काम उत्तम झालं वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही त्यांनी एवढीच माहिती दिली आणि ती रायगडबद्दल दिली अध्यक्ष महोदय सन्मान्य प्रशांत बाब यांनी जो मुद्दा मांडला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे कॅमेरे त्या ठिकाणी वन प्रोटोकॉल आय टी सोल्युशन्स या कंपनीकडून लावण्यात आले तर यांनी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील लावून ह्या पद्धतीची प्रॅक्टिस केली का ही बाब निश्चितपणे तपासण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर लवकरात लवकर करण्यात येईल सन्माननीय अध्यक्ष महोदय मग आपण सर्वजण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लावलेली सी सी टी व्ही आहेत त्याचं कौतुक करतोय त्याचं खूप चांगल्या प्रकारे काम झालं असं आपण सांगतोय परंतु माननीय मुख्यमंत्री मोदय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावन्न एकंदरीत सी सी टी व्ही लावलेली आहेत आणि आपणच दिलेल्या माहितीमध्ये याच्यामध्ये सदतीस ते बंद आहेत आज घडीला हे आपणच नाही ते दिलेली लिखित स्वरूपामध्ये माहिती आहे मग जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेलं काम हे आदर्श काम चांगलं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरनी उत्तम केलेलं काम आपण कसं काय म्हणू शकतो सदतीस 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 बंद आहेत आणि म्हणून मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले त्या पद्धतीनं याचा मेंटेनन्सचा विषय तर येईलच पण हे बसवत असताना याला काही वॉरंटी पिरियड काय आहे की नाही तो वॉरंटी पिरियडपर्यंत हे बंद करत नसतो बंद पडता कामाने किंवा बंद पडले तर आपण त्यांच्याकडून विनामूल्य ते मेंटेन करून चालू करून घेणार का हा एक माझा प्रश्न आहे आणि दुसरं आपण सध्या डी म्हणतो पण इथं आपण डी पी म्हटलंय खरा शब्द काय डी की डी पी काय आता राहिलाय काय शब्द खरा म्हणजे हा काही फार मोठा इश्यू नाही आहे पण आपण लिखित स्वरूपामध्ये डी पी डी पी म्हटलंय दि म्हणून डी की डी पी एवढं फक्त मला सांगावं नाही अध्यक्ष महोदय पहिल्यांदा तर राज्यमंत्र्यांनी हे काम उत्तम झालं वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही त्यांनी एवढीच माहिती दिली आणि ती रायगडबद्दल दिली की जे खाजगी लोकांनी लावले म्हणजे जे सी एस आर म्हणून लागले ते चांगले चालले आहेत आणि जे आपण लावले ते चांगले चालू नाही आहेत हे त्यांनी माहिती दिली त्याच्यामुळे इथे कोणालाच सर्टिफिकेट दिलेलं नाही मात्र या संदर्भात जसं मी सांगितलं की याचा एक एकत्रित एसओपी आपल्याला काढावं लागेल काही ठिकाणी वॉरंटी पिरियड आहे काही ठिकाणी नाही आहे काही ठिकाणी एक वर्षाचा आहे काही ठिकाणी तीन वर्षाचा आहे त्यामुळे आत्ता काय झालं की वेगवेगळ्या संस्थांनी हे लावले आता याचं दोन ठिकाणी इंटिग्रेशन आपल्याला करावं लागतं एक पोलीस विभागाकरता करावं लागतं आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने आपल्याला करावं लागतं त्यामुळे या दोन्ही आपल्या ज्या काही निकट आहेत त्या लक्षात ठेवून याच्या ओ पी आपण तयार करू मग त्याच्यामध्ये वॉरंटी पिरियड किती वर्षाचा असला पाहिजे त्याच्यात त्याच्या सगळ्या पुढच्या मेंटेनन्सची व्यवस्था कशी असली पाहिजे खूप ठिकाणी कॅमेरे का बंद होतात तर त्या ठिकाणी खोदकामामध्ये फायबर तुटली म्हणून कॅमेरा बंद आहे म्हणजे कॅमेरा चालू आहे पण फायबरच नाही आहे तर अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला मेंटेनन्स लागतो आणि म्हणून त्या संदर्भात आपल्याला ही कारवाई करावी लागते आणि म्हणून त्या संदर्भातले आपण निश्चितपणे निकष देऊ आणि डीपीसीचा अर्थ डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी आहे तर डीपीडीसी आपण पहिलेपासून त्याला डीपीडीसी म्हणायचो म्हणून डीपीडीसी म्हणायचो पण आता प्लॅनिंग कमिटीला डीपीडीसी डीपीसी म्हणतो आपण प्रशांत ठाकूरजी बोलाश नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका